महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. दिग्रस नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण थंडीच्या वातावरणातही गरम. तहसील कार्यालयात उडाली उमेदवारांची झुंबड. दिग्रस नगर परिषदेच्या निवडणूक संदर्भात दिनांक 17चा शेवटचा दिवस असल्यामुळे थंडीच्या वातावरणातही निवडणुकीचे गरम वातावरण निर्माण झाले आहे. तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांची झुंबड, मतदारांची झुंबड. संपूर्ण तहसील परिसरातील रस्ते नागरिकांनी पूर्ण चोकअप केले. काल दिनांक 16 रोजी उमेदवारांचे नामांकन अर्ज 45 वर गेले होते, तर दिनांक 17 रोजी उमेदवारांचे नामांकन अर्ज भरण्याकरिता 40 उमेदवारांकडून नामांकन भरण्यात आले. निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस अधिकच तापत असून सर्वाधिक अपक्ष उमेदवारांनी निवडणुकीच्या स्पर्धेत भाग घेण्याचे ठरविले आहे. दोन्हीही शिवसेनेने नामांकन अर्ज दाखल केले. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आपल्या उमेदवाराची नामांकन अर्ज सादर केले. भाजपाने स्वतः स्वबळावर लढण्याची तयारी दर्शविली आहे. तसेच विविध आघाडीने सुद्धा नगरपालिका काबीज करण्याच्या माध्यमातून आपल्या उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणासाठी नामांकन अर्ज सादर केले. कडकडीत थंडी असतानाही रात्री उशिरापर्यंत मतदारांची चौका चौकात गर्दी पाहायला मिळत आहे. पानटपरी, हॉटेल, बियर शॉपी, रेस्टॉरंट ज्या ठिकाणी म्हटले त्या ठिकाणी मतदारांची झुंबड पाहायला मिळत आहे. आता काही दिवसातच सुट्टीबाजीतही सुरुवात होणार आहे. परंतु अध्यक्षपदाचे आरक्षण अनुसूचित जातीचे असल्यामुळे सर्वांचे गणित फोल्ड ठरणार आहे, असे काही तज्ज्ञ मतदार मंडळींकडून ऐकण्यास मिळत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.